अष्टविनायकातील मुख्य स्थान असलेल्या श्री क्षेत्र ओझर येथे पहाटे 4 वाजता विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गणेश भाऊ कवडे, सचिव दशरथ मांडे, विश्वस्त राजश्रीताई कवडे यांच्या शुभ हस्ते श्रींना महाअभिषेक पूजा करून दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले. चतुर्थीनिमित्त महाआरतीचे आयोजन देखील करण्यात आले होते. या महाआरतीचा मान गणेश भक्त सचिन तापकीर, चंद्रकांत घंगाळे, कल्याण कामठे, कौस्तुभ तापकीर व अनंत गायकर यांना मिळाला. श्रींचे दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक लाखो भाविक भक्त या तीर्थनगरीमध्ये आले होते. श्रींस नैवेद्य दाखवून भाविकांना खिचडी वाटप यावेळी करण्यात आली. चतुर्थीचे औचित्य साधून श्री विघ्नहरास रेशीम जरीचा पोशाख व चांदीचे अलंकार परिधान करण्यात आले होते. तसेच विविध रेशमी वस्त्र व पेशवेकालीन मुकुटाचा देखावा करण्यात आला होता. गर्दीचे नियोजन, पार्किंगची व्यवस्था, निवासाची व्यवस्था या सर्व गोष्टींचे नियोजन ट्रस्टचे व्यवस्थापक व कर्मचारी यांनी केले. ओतूर पोलिसांमार्फत या ठिकाणी गर्दीचे योग्य असे नियोजन करण्यात आले होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.
नमस्कार, मी अजित मारुती कवडे, उपाध्यक्ष, विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट. महिन्याची संकष्टी चतुर्थी, श्रींचं दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य लाखो लाखो भाविक गणेश भक्त ओझरच्या या पुण्यनगरीमध्ये श्रींचं दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. प्रथमतः मी सर्व गणेश भक्तांचे श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट तसेच समस्त ग्रामस्थ मंडळी ओझर यांच्यातर्फे सहर्ष स्वागत करतो, सर्वांचे आभार मानतो. आज पहाटे 4 वाजता श्रींचा महाभिषेक विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्री गणेश भाऊ जगन्नाथ कवडे, सचिव दशरथ बाळाजी मांडे, विश्वस्त राजश्री अरविंद कवडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. त्यानंतर श्रींच्या दर्शनासाठी, सर्व भाविक गणेश भक्तांच्या दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले. तसेच श्रींचा महाआरतीचा मान 5 भाविक गणेश भक्तांना भेटला. सचिन तापकीर, चंद्रकांत गंगाळे, कौस्तुभ तापकीर, अनंत गायकर या भाविक गणेश भक्तांच्या हातून श्रींची महाआरती करण्यात आली. तसेच या या आलेल्या भाविक गणेश भक्तांच्या सर्व सुखसोयी, सर्व सुविधांसाठी महत्त्वाचे म्हणजे पार्किंग व्यवस्था, त्याचबरोबर दर्शन रांग प्लस आपले अभिषेक कक्ष या संदर्भात सर्व विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचे चारही व्यवस्थापक व कर्मचारी यांनी अत्यंत व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे. तरी आणि सर्व गर्दीचे नियोजन हे ओतूर पोलीस स्टेशनचे API Parshuram Kamble साहेब व त्यांच्या टीमने पूर्णतः व्यवस्थित पद्धतीने केलेले आहे. आपल्याला सर्व ज्ञात आहे, आपण पाहताय की पोलीस यंत्रणा कशा पद्धतीने कार्य करत आहे. त्याचबरोबर आपले 10:30 वाजता श्रींना खिचडीचा नैवेद्य देऊन 10:30 नंतर आपला खिचडीचा महाप्रसाद सर्व भाविक गणेश भक्तांसाठी वाटण्यात येतोय. आता जास्त संध्याकाळी 7 वाजता आज हबप कुसूर महाराज यांचे सुश्राव्य हरिकीर्तन होईल आणि 10:30 वाजता शेजारती होईल आणि त्यानंतर 11 वाजता मंदिर हे बंद करण्यात येईल. धन्यवाद.